खूप सुंदर असं कवी संमेलन रंगात आलेलं आहे आलं आहे का आणि हा आनंददायी शनिवार अशाच पद्धतीने आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारा होत आहे बघा कविता ही माणसाला वर्तमान काळात शिक जगायला शिकवते कोणत्या काळामध्ये सगळेजण एकाग्र झाले सगळ्यांचं जे दुःख आहे सगळ्यांचं बाकीच सगळं सगळं विसरून आपण या ठिकाणी तल्लीन झालोत आणि एक प्रकारचा आनंद आपण या ठिकाणी घेत आहोत हो की नाही आणि म्हणून बघा तर मी एक कविता सादर करण्याचा प्रयत्न करतो बघा कविता आपल्या सर्वांसाठी आहे काय सांगू मित्रा मोबाईल सुटना <laughs> अलीकडे आपण मोबाईलच्या आहारी बऱ्यापैकी गेलेलो हो आहोत काय सांगू मित्रा मोबाईल सुटणा रात्रंदिन बिझी काही काम सुचना काय सांगू मित्रा मोबाईल सुटणा रात्रंदिण बिझी काही काम सुचना पाहुणी होतो या दंग रील्स आहे का नाही उघडले की चालू पाहुण या रील्स मी होतो या दंग आभासी जगाचा जुडुलाय संग पाहुण या रील्स मी होतो या दंग आभासी जगाचा जुडुलाय संग बुडलोय आर पार काही सुचणा आणि बुडलोय आर पार काही सुचना काय सांगू मित्रा मोबाईल सुटना काय सांगू मित्रा मोबाईल सुटना रात्रंदिन बिझी काही काम सुचना कळेना काही मला काय काय पाव काय पाव मोबाईल मध्ये नेमकं काहीच कळ नाही इतके ॲप्सन इतकं ते सगळं भरलंय मोबाईल आहे का नाही आणि म्हणून बघा मित्र मित्राला म्हणतो कळे ना काही मला काय काय पाव व्हॉट्स व्हॉट्सअप की इंस्टाग्राम काय निवडाव ना काही मला काय काय पाव व्हॉट्सअप की इंस्टाग्राम निवडावं पाहू म्हणतो सर्व तर पाहू म्हणतो सर्व तर वेळ पुरणा काय सांभ मित्रा मोबाईल सुटना काय सांगू मित्रा मोबाईल सुटना रात्र दिन बिझी मला काय कळना युट्यूब फेसबुक न लावलं या वेड कामधंदा शिक्षणाची लागली या कड शिक्षण नाही काम नाही काय नाही चोवीस तास मोबाईल हा का नाही मो युटूब फेसबुक न लावलं या वेड कामधंदा शिक्षणाची लागली आकड काही केल्या डोळ्यावरची धुंडी हटना काही केल्या डोळ्यावरची धुंडी हटना काय सांगू मित्रा मोबाईल सुटना काय सांगू मित्रा मोबाईल सुटना दिन बिझी मला काही कळना मोबाईल गेम खेळून हॅक झालं डोकं काही काही मुलांना दवाखान्यात भरती करावं लागायला लागले हा दवाखान्यात वाढले सायकोलॉजिकल वा सरां बरोबर एक नाही सायकोलॉजिकल no. दवाखाने चांगले चालवतात हो yeah, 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 yeah. मोबाईल गेम खेळून हॅक झालं डोकं श्वास झाला मोबाईल हारवली भूक मोबाईल गेम खेळून हॅक झालं डोक श्वास झाला मोबाईल हरवली भूक नवीन काही करायला वेळ मिळणा नवीन काही करायला याला वेळ मिळणार काय सांगू मित्रा मोबाईल सुटणा काय सांगू मित्रा मोबाईल सुटणा रात्रंदिन बिझी काही काम सुचणा रात्रंदिन बिझी काही काम सुचणा काय सांगू मित्रा मोबाईल सुटना